जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संविधान सभेचे इतर कामे बघणार आहोत. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय ध्वज स्वीकारण्यात आला. या ध्वजाचं जे डिझाईन केलं होतं ते केलं होतं पिंगली व्यंकय्या या आंध्र प्रदेशाच्या नागरिकांनी, त्याचबरोबर महात्मा गांधी यांचे कट्टर अनुयायी. इतिहासामध्ये असं एका ठिकाणी वर्णन पण आलेलं आहे की यांनी जे डिझाईन केलं होतं त्यांनी एकोणीसशे एकवीसमध्ये महात्मा गांधी यांच्या विजयवाडा भेटीदरम्यानमध्ये त्यांनी ते सादर केलं होतं, पण नंतरच्या काळामध्ये हा तिरंगा ध्वज स्वीकारण्यात आला. मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राष्ट्रकुल सदस्यत्वाला अनुमोदन देण्यात आलं आहे. म्हणजे काय, अनेक प्रकारचे देश होते ज्याच्यावर ब्रिटनचं राज्य होतं, त्या जे ते जे देश आहे ते देश राष्ट्रकुल म्हणजे कॉमनवेल्थच्या अंडरमध्ये याला चालू होतात. अशा राष्ट्रकुल सदस्यत्वाला भारताने काय दिलं होतं, अनुमोदन दिलं होतं. त्यानंतर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतामध्ये भारताच्या संविधान सभेने महत्त्वाचे तीन कामं केले. त्याच्यामध्ये एक होतं की सव्वीस जानेवारीपासून भारताची तात्पुरी तात्पुरती संसद म्हणून त्याला मान्यता देण्यात आली. एकोणीसशे बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या नंतर भारताची पहिली संसद बनली, पण संविधान सभेलाच तात्पुरती संसद म्हणून त्याच्यामध्ये मान्यता देण्यात आली. तसं जर पाहिलं तर तर माउंट बॅट बॅटन योजनेनुसार जो अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसचा जो काय कायदा होता त्या अंतर्गत संविधान सभेला दोन कामं होते. एक होतं तात्पुरती संसद आणि दुसरं होतं संविधान बनवण्याचं. तर संविधान बनवण्याचं काम हे पूर्ण झाल्याच्या नंतर त्या सदस्यांनी सदस्य आहेत ना त्यांनी संविधान तात्पुरती संसद म्हणून कार्य केलं आणि त्याचे जे अध्यक्ष म्हणून काम करायचे त्या संसदेचे तर जी व्ही मावळणकर म्हणून काय करायचे, त्या संसदेचे अध्यक्ष म्हणून काम करायचे. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यानंतर ते निवडून आले किंवा त्यांना अनुमोदन देण्यात आलं आणि त्यानंतर राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान यांचा स्वीकार करण्यात आला. भारतात राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलं, राष्ट्रगान बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिखाण केलेलं आहे. संन्याशाचे बंड जे आहे त्याच्यातून त्या हे घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्या दिवशी ज्या सह्या केलेल्या आहेत ते दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी सह्या केलेल्या आहेत. ह्याच्यामधली जी काही पहिली सही आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलेली आहे आणि शेवटची जी सही आहे हे फिरोज गांधी यांनी केलेली आहे. तसं जर पाहितलं तर सगळ्यात वरची जी सही आहे आणि सगळ्यात शेवटची जी सही आहे ती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची आहे. Thank you very much. Jai Hind. काय रे?